Welcome to my new blog. तर आता आज आहे सॅटर्डे. आताच जस्ट फ्रेश वगैरे झालं, मायराला दूध दिले आणि मी देवपूजा वगैरे करून घेतली आज. आणि सकाळीच मी आज देवपूजा केली म्हणून घर खूप प्रसन्न वाटतं आणि खरंच खूप छान वाटतंय. थांबा, तुम्हाला दाखवते. चहा पिते आहे आणि आज खिचडीच करायची आहे बहुतेक. मला असं वाटते आज साबुदाणा वडे बनवावे. तर विशाल झोपला आहे, म्हटलं मग गरम गरम बनवता येईल, तो पण बाकीची कामं करून घेते. आणि ॲक्च्युली सकाळी काय झालं, मी मम्मी आप्पे बनवणार होती आज, पण बनवती म्हणजे ती जस्ट, पण तिला ना तिचं ते आप्प्याचं भांडं आहे ना, त्याच्यात आप्पेच येत नव्हते, म्हणून ती मला बोलली तुझं भांडं आणून दे. मी तिकडे गेली आणि ती म्हणजे जरा तिने आप्प्याचं भांडं ठेवलं आणि तिला कुठेतरी टच झालं आहे तवा, तर तवा डायरेक्ट तिच्या पायावरच पडला आणि खूप पाय सुजला आहे तिचा. त्यामुळे मी पण तिला तसंच जरा वेळ शेकवलं आणि डायरेक्ट घरी आले, कारण मायरा झोपली होती आणि विशाल एकदा झोपला ना परत मग त्याला जाग येत नाही मायरा काय पण करत असली तरी. म्हणून मी घरी आले. म्हटलं हीटर लावला होता मी, म्हटलं उगाच ती हातपीत घालायला, म्हणून मी घरी आले. मग आता आमचं दोघींचं आवरलं आहे, परत एकदा जाऊन बघते तिकडं काय झालं, नाही तर तिला हॉस्पिटलला न्यावं लागेल. फ्रॅक्चर तर नसेल, कारण की खूप वेळानंतर सूज आली, पण काळं निळं झालं, म्हणजे रक्त तिथं हे झालं आहे, साकळलं आहे. आता बघू काय म्हणते, डॉक्टरकडे जायचं आहे का नाही. मग आता तिला डॉक्टरकडे पाठवते आणि मी मग तिला मी बाबाला आणि ओमला जेवण वगैरे देते. बघू तिकडे जाते. मायरा दूध पिलीस तू? सगळं पिली? सगळं दूध पिलीस तू? वाव, तोंडपूस. आणि ह्या ग्लासात काय ठेवलंस? पी ना थोडं, थोडंच एक घोट राहिलं, पी. त्याचा आता असा नाश्ता, मायरा अशी आता दूध वगैरे पिऊन झाली आणि तिनेही नाश्ता केला ना, मग काय टेन्शन नसतं तिचं 12-1 वाजेपर्यंत. आता तिला काय टेन्शन नाही तिचं 12-1 वाजेपर्यंत दूध पिले तर. पी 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 अजून देते. आता मी जाते तिकडं आणि आता इथे पण तशी काही कामं नाही आणि कपडे वगैरे तर माझी एकटीचीच आंघोळ झाली त्यामुळं, आणि मग सगळी कपडे सोबतच धुईल, कारण मग एक एक कपडे धुतले ना मग दिवसभर तिथंच धुवायला लागतं. मग फक्त खिचडीच करा, वडे साबुदाणा वडे चाललं आहे माझं करायचं, म्हणून बघू आता विशाल उठलं काय म्हणतो, वडे करायचेत का खिचडी करायची तेव्हा बघू. चला बाकीची कामं केली, म्हणजे बाकीचे काम म्हणजे भांडे घासायची बाकी होते तिची, म्हणून ती केली. आणि आता ओम मायरा मम्मीला घेऊन जाणार आहे हॉस्पिटलमध्ये आणि बघू आता ओम विशाल जातोय का फक्त ओम जातोय ते. आणि ही मायरा काय करतेस तू अशी? काय तिला व्हिडिओमध्ये यायचं आहे, ते सारखं म्हणजे मग फोटो काढ माझा. हां काढला. आता बघू डॉक्टर काय सांगतायत. तिला उभं पण राहता येत नाही तसं. ते
विशाल विशाल विशाल.
मला वाटलं विशाल उठलाय म्हणून मी उठला असेल म्हणून मी घरी आली. ओमला घेऊन मम्मीला हॉस्पिटलमध्ये पाठवलं, पण तसं काहीच झालं नाही. विशाल उठला नव्हता, पण म्हटलं त्याची वाट बघत जर थांबली तर मग जेवणाला खूपच टाईम होईल, म्हणून म्हटलं तयारीला तरी लागू दे, कारण परत मग वडे तळायला खूप टाईम लागतो. त्यामुळे सगळी तयारी करून घेतली आणि नंतर म्हटलं त्याला उठवता येईल झाल्यानंतर गरम गरम. मग तो नंतर आम्ही उठलो आणि जेवलो वगैरे, आराम केला, सॅटर्डे होता म्हणून.
नंतर आज सॅटर्डे होता म्हणून ठरवलं की हनुमानाच्या मंदिरामध्ये जाऊया. आम्ही दरवेळेसच जातो, तिथेच हिचं गेलो होतो आणि तिथे गर्दी पण आज जास्तच होती, हनुमान जयंती जवळ आले त्यामुळे. दर्शन घेतलं आणि नंतर मार्केटवरून डायरेक्ट घरी आलो. आणि उपवास होता त्यामुळे म्हटलं पूर्ण जेवण बनवावं आणि विशालला पण सुट्टी होती विकेंड, त्यामुळे म्हटलं आता खीर चपाती आणि पनीरची भाजी डाळ भात बनवावं. आणि खीर, शेवयाची खीर तशी मी आठवड्यातून एकदा दोनदा बनवतेच, कारण की विशालला खूप आवडते आणि मायराला पण आवडते. आणि मग विशाल तसं मग शिरा बाकीचं काय खात नाही, त्याला खीरच लागते, म्हणून म्हटलं चला तो घरी येते खीर तरी आवडीने खाईल, म्हणून मग खीरच केली आणि मग जेवण केलं. आणि आज विशाल मायराला सांभाळायला होता म्हणून काही टेन्शन नव्हतं, पटपट जेवण झालं. मम्मीचा पाय अजून दुखतच होता, त्यामुळे त्यांचं पण जेवण बनवायचं होतं, तर मग असं जेवण बनवलं. आणि आज भाजी सगळं सोबत आणलंच होतं येताना, म्हणून काय असं घाई झाली नाही जेवण बनवायला, इझिली जेवण झालं. नैवेद्य दाखवलं आणि जेवायला बसलो. आमचं जेवण वगैरे झालं आणि असं ठरलं की डीमार्टच्या इथे मलाई कुल्फी खूप छान भेटते, म्हणून म्हटलं आज तिथे जाऊया. तर आम्ही तिघेही निघालो कुल्फी खाण्यासाठी. तर असा काही होता आजचा आमचा दिवस. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.